मराठा आरक्षणावरची क्युरेटिव्ह पिटीशन सर्वोच्च न्यायालयानं स्वीकारली. येत्या चोवीस जानेवारीला सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील चार न्यायमूर्तींच्या पीठासमोर त्यावर सुनावणी होणार आहे. त्यामुळे मराठा आरक्षण मिळण्याचं दार पुन्हा एकदा किलकिले झालंय. पाहूयात एक रिपोर्ट.
मराठा आरक्षणाचा फैसला चोवीस जानेवारीला. सर्वोच्च न्यायालयानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली. मराठा समाजाच्या आशा पल्लवीत. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारली आहे. येत्या चोवीस जानेवारीला सुप्रीम कोर्ट या क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी घेणार आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजय कौल, न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या चार सदस्यीय पीठासमोर ही सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीनंतर सुप्रीम कोर्ट निर्णय देणार असल्याची माहिती याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी दिली आहे. यामुळे मराठा समाजासह सरकारच्याही आशा पल्लवित झाल्यात.
क्युरिटी संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलेलं आहे. येत्या चोवीस जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टाने परत एकदा सुनावणीसाठी क्युरेटिव्ह पिटिशन ठेवलेली आहे. याचा अर्थ असा की क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने नाकारलेले नाही, तर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेली आहे. यामुळे मला विश्वास आहे लवकरात लवकर याच्यामध्ये सुनावणी होईल व मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल.
मराठा आरक्षणाबद्दल जे क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे सुप्रीम कोर्टात हे शेवटचा चान्स जो महाराष्ट्र सरकारला आहे, ते मॅटर सहा डिसेंबरला इन चेंबर्स म्हणजे जजेसच्या ऑफिसमध्ये लिस्ट झालं होतं. त्याच्यात पक्षकार किंवा वकील नाही जाऊ शकत. तर त्या सहा तारखेच्या हिअरिंगमध्ये असं ठरलं की परत हे जजेस चोवीस जानेवारीला हे मॅटर ऐकणार आहेत. म्हणजे ह्याच्यात काही नोटीस इश्यू झालेली नाहीये किंवा डिसमिस झालेलं नाहीये किंवा ओपन कोर्टात घेण्याबाबत निर्णय झालेला नाहीये.
मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात राज्य सरकारनं सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. राज्य सरकारचा हा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं योग्य ठरवला होता. पण आरक्षणाची मर्यादा सोळा टक्क्यावरून कमी करत नोकरीत तेरा टक्के आणि शिक्षणात बारा टक्के अशी आरक्षणाची फेररचना मुंबई उच्च न्यायालयानं केली होती. पण उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाचा निर्णय रद्द केला होता. आरक्षण रद्द करताना कोर्टानं काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली होती.
आरक्षणाची मर्यादा कोणत्याही परिस्थितीत पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक वाढवता येणार नाही. तसंच अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाल्यानं आरक्षण दिल्याचं जरी राज्य सरकारनं निर्णयात म्हटलं असलं तरी तशी अपवादात्मक परिस्थिती दिसत नसल्याचं कोर्टानं निरीक्षण नोंदवलं होतं. याशिवाय ज्या गायकवाड आयोगाच्या अहवालाच्या आधारे राज्य सरकारनं मराठा आरक्षणाचा निर्णय घेतलाय त्या अहवालातूनही पन्नास टक्क्यांची आरक्षणाची मर्यादा ओलांडण्याची गरज स्पष्ट होत नसल्याचं कोर्टानं आपल्या निर्णयात म्हटलं होतं. आता क्युरेटिव्ह पिटिशन ऐकण्यास कोर्टानं संमती दिल्यानं आशा पल्लवित झाल्या असल्या तरी अशा क्युरेटिव्ह पिटिशनद्वारे निकाल बदलला जाण्याची शक्यता ही एक टक्क्यांपेक्षाही कमी असल्याचं मत कायदेतज्ज्ञ व्यक्त करतायत. सुप्रीम कोर्टानं आरक्षण रद्द करताच त्यावेळेपासून सुरू झालेली आरोप प्रत्यारोपांची मालिका अजूनही सुरूच आहे.
मला राजकारणामध्ये जायचं नाही, परंतु देवेंद्रजींनी दिलेलं मराठा आरक्षण जे गायकवाड समितीनं शिफारस केली होती ते हायकोर्टामध्ये टिकलं होतं, सुप्रीम कोर्टामध्ये एक वर्ष टिकलं होतं. मग सरकार बदलल्यानंतर का गेलं याची देखील उत्तर काही लोकांनी दिली पाहिजे. ती काही लोकांकडे उत्तर नाही आहेत, परंतु मनोजजींनी समजूतदारपणानं या सगळ्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे.
हे पहा, जरांगेंना हे सरकार दिशाभूल करतंय. वारंवार जरांगेंना वेगवेगळ्या पद्धतीनं मुदती देतंय. प्रत्यक्षात कशा पद्धतीनं जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य करणार हे कुठे स्पष्टीकरण येत नाही. आणि एक अर्थानं सरकार हे मराठा समाजाचीच दिशाभूल करते असं मला वाटतं.
कोणत्याही प्रकरणात क्युरेटिव्ह पिटिशन हा शेवटचा पर्याय असतो. क्युरेटिव्ह पिटिशनमधील सुनावणी दरम्यान संपूर्ण प्रकरण नव्यानं ऐकलं जात नाही. फक्त निर्णयात काही त्रुटी असल्याचं पक्षकाराला वाटल्यास त्या त्रुटींच्या अनुषंगानं तांत्रिक बाबींवर युक्तिवाद ऐकला जातो. तसंच निर्णयानंतर नव्यानं काही पुरावे आलेले असल्यास त्या पुराव्यांच्या आधारे युक्तिवाद केला जाऊ शकतो. एकूणच काय तर मराठा आरक्षण पुन्हा मिळण्याची शक्यता धूसर असली तरीही नव्या मुद्द्यांच्या आधारे सरकारकडून जोरकसपणे बाजू मांडली गेल्यास आरक्षण पुन्हा मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Saam T V news.